केंद्र सरकारनं पेट्रोल आणि डिझेलवरील उत्पादन शुल्कात दोन रुपयांनी वाढ केली आहे. सरकारनं इंधनावरील उत्पादन शुल्कात वाढ केलेली असली तरीही याचा भार सर्वसामान्यांच्या खिशावर पडणार नाही. मिळालेल्या माहितीनुसार वाढीव उत्पादन शुल्काचा भार तेल कंपन्या वाहणार आहेत. त्यामुळे उत्पादन शुल्कात झालेल्या वाढीचा परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर होणार नाहीये. सरकारनं गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीच्या आधी चौदा मार्चला पेट्रोल डिझेलच्या किमती प्रति लिटर दोन रुपयांनी कमी केल्या होत्या. उत्पादन शुल्कातील वाढीनंतर पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयानं एक्सवर एक पोस्ट केली होती. उत्पादन शुल्कातील वाढीनंतर पेट्रोल डिझेलच्या किमतीत सरकारी तेल कंपन्या कोणतीही वाढ करणार नाहीयेत, त्यामुळे पेट्रोल पंपांवर इंधनाचे दर बदलणार नाहीयेत, अशी माहिती मंत्रालयानं दिली आहे. अर्थ मंत्रालयानं याबद्दल एक नोटिफिकेशन जारी केलंय. त्यानुसार पेट्रोलवरील उत्पादन शुल्क आता तेरा रुपये प्रति लिटर झालेलं आहे, तर डिझेलवरील उत्पादन शुल्क दहा रुपये प्रति लिटरवर गेलंय. त्याचा किरकोळ बाजारातील दरांवर नेमका काय परिणाम होणार याबद्दल आदेशात काहीही स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं नाहीये. पण उद्योग जगतातील सूत्रांच्या माहितीनुसार किरकोळ बाजारात इंधनाचे दर बदलण्याची शक्यता नाही. आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाचे दर घसरले, त्यामुळे पेट्रोल डिझेलच्या दरात कपात व्हायला हवी होती. वाढवण्यात आलेल्या उत्पादन शुल्काला त्याच किम कपातीच्या बदल्यात ऍडजस्ट करण्यात आलेला आहे. नवे दर आठ एप्रिल पासून लागू होणार आहेत. सोमवारी खनिज तेलाच्या दरात घसरण झाली आहे. अमेरिकन बेंचमार्क खनिज तेल चार टक्क्यांनी घसरलाय, त्यामुळे खनिज तेलाचा प्रति बॅरल एकोणपन्नास डॉलरवर आलाय. त्याचप्रकारे ब्रेंट क्रूड दोन पूर्णांक पंचवीस डॉलरनं घसरलाय, त्रेसष्ट पूर्णांक तेहतीस डॉलर प्रति बॅरलवर आलाय. गेल्या काही दिवसांमध्ये खनिज तेलाच्या दरात मोठी घसरण झालेली आहे, त्यामुळे तेल कंपन्यांचा नफा वाढलाय. त्यामुळे सरकारनं उत्पादन शुल्कात वाढ केलेली आहे. भारत जगातील तिसरा मोठा तेल आयातदार देश आहे. भारत आपल्या गरजेच्या सत्याऐंशी टक्के तेल आयात करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.